नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज मी इथं पाव किलो भेंडी घेतलेली आहे. हिरवीगार कोवळी लस अशी ही भेंडी घ्यायची आहे या भाजीसाठी. भेंडीचा शेंड्याकडचा आणि देठाकडचा भाग कापून घ्यायचा आहे आणि तिचे दोन भाग करायचे आहेत आणि त्याला मध्ये उभा असं चिरून घ्यायचं आहे. खूप छोटी भेंडी असली तर तिचा एक भाग केला तरीही चालेल. आता त्यामध्ये काय करायचं, लाल तिखट घालायचं, हळद घालायची आणि थोडंसं मीठ घालायचं आणि एक चमचा असं बेसन पीठ घालायचं आणि हे सर्व जिन्नस भेंडीला छान अशी चिटकतील अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची. आता इकडं गॅसवर मी काय केलं आहे, कढई मांडली, त्यामध्ये मी 1.5 पळी असं तेल घातलेलं आहे आणि ते तेलामध्ये आपण ही जी बेसन पिठाने कोट केलेली जी भेंडी आहे ना ती घालायची आहे आणि छान अशी परतून घ्यायची आणि नंतर झाकण ठेवून चांगली शिजवून घ्यायची. भेंडी इथं छान अशी शिजली पाहिजे अशा पद्धतीने शिजवून घ्यायची. पाहू शकता तुम्ही भेंडी इथं छान अशी शिजलेली आहे. आपण त्या चमच्याच्या साहाय्याने मी तुम्हाला असं दाबून दाखवते. पहा किती छान आता भेंडी शिजलेली आहे. आपण ते बाजूला काढून ठेवूयात. आता आम्ही इथं दुसरी कढई घेतली आहे. त्या कढईमध्ये मी 2.5 पळ्या तेल घातलेलं आहे आणि आता त्यामध्ये काय करायचं, एक दालचिनीचा तुकडा, तमालपत्र आणि 2 लवंगा, 2 मिरे असा खडा मसाला घालून घ्यायचा आहे. आणि नंतर त्यामध्ये 2 हिरव्या देठासहित मिरच्या घ्यायच्या, त्याला मी उभं चिरून घेतलेल्या आहेत बरं का ह्या मिरच्या. आणि नंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. मिरच्या कांदा घातल्याच्या नंतर घातल्या तरी चालतात, तसं काही नाही. आणि हे मस्त असं परतून घ्यायचं आहे, कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आल्याच्या नंतर काय करायचं, त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची. हे आलं लसूण मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे कांद्यामध्ये. आलं लसूण कांदा हे छान परतल्याच्या नंतर त्यामध्ये मी काय केलं, एक मोठा टोमॅटो मिक्सरला त्याची प्युरी तयार करून घेतली होती. ही टोमॅटो प्युरी घालायची आहे. आणि नंतर टोमॅटो प्युरी छान परतून झाल्याच्यानंतर मसाले घालायचे. त्यामध्ये हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि धना पावडर घालायची आहे. आता मसाले घातलेत पूर्ण, मसाले पण छान परतून घ्यायचेत. मसाले छान असं त्या ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचेत, एकदम छान असा सुगंध येईपर्यंत मसाले परतून घ्यायचेत. मसाले परतल्याच्या नंतर त्यामध्ये मीठ घालायचे, मीठही छान मिक्स करून घ्यायचे ग्रेव्हीमध्ये. आणि मीठ छान मिक्स करून झाल्याच्यानंतर झाकण ठेवून हे 2-3 मिनटं असं शिजून द्यायचे. आता मसाले आपले इथं छान असे शिजलेले आहेत, पाहू शकता तुम्ही किती छान असं तेल सोडलेलं आहे मसाल्यांनी. आता त्यामध्ये काय करायचं, अशा वेळेस गॅसची फ्लेम ही एकदम लो करायची. आणि इथं मी पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. हे दही एकदम फ्रेश असं दही आहे, एकदम ताजं असं ते घालायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. पण यावेळेस मात्र गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे, कारण नाही तर हे दही जे आहे ते फाटू शकतं. आता हे दही त्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे ग्रेव्हीमध्ये आणि पुन्हाही चांगलं 2-3 मिनटं शिजून द्यायची आहे ग्रेव्ही. आता पहा ग्रेव्हीने किती छान असं छान तर्री आलेली आहे या ग्रेव्हीला. मस्त अशी ग्रेव्ही आपली इथं तयार झालेली आहे. आता यावेळेस काय करायचं, इथं थोडंसं आपल्याला हवं आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं. आता मी इथं मिक्सरचं भांडं विसळून याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तुम्हाला पण जेवढं हवे तेवढं तुम्ही पाणी त्यामध्ये घालू शकता. आता नंतर यामध्ये काय करायचं, आपण जी शिजवून घेतलेली भेंडी की नाही ती घालायची. भेंडी अगोदरच शिजलेली आहे. आता ही भेंडी पूर्ण भेंडी मी आता ग्रेव्हीमध्ये घातलेली आहे. आता आपण ही छान मिक्स करून घेऊयात भेंडी. ग्रेव्हीमध्ये भेंडी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता आपली भेंडी शिजण्यासाठी मी काय करते, थोडा वेळ जास्तीत जास्त 5 मिनिट असं ठेवते, कारण भेंडी अगोदरच शिजलेली त्यामुळे जास्त शिजवण्याची गरज नाही आहे. आता आपली इथं मसाला भेंडी तयार आहे. आपण आता त्याच्यावर छान अशी कोथिंबीर टाकून घेऊया, हिरवीगार अशी. आता आपली इथं मसाला भेंडी तयार आहे. या पद्धतीने मसाला भेंडी तुम्ही पण करून पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.